मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट जर पाहिलं चांगलं प्लस झालेलं आपल्याला पाहायला मिळते. बी एस ई सेन्सेक्स नऊशे सदोतीस अंकानं प्लस झालेला आहे, एक पॉईंट सत्तावीस टक्के. निफ्टी फिफ्टी हा एक टक्का वाढलेला आहे दोनशे तेवीस अंकानं. निफ्टी बँक चांगली वाढलेली आहे, दोन पॉईंट चौपन्न टक्क्याची वाढ, बाराशे तेवीस अंकाची वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा दोनशे दहा अंकानं वाढलेला आहे, पॉईंट बेचाळीस टक्के. आज बँकिंग क्षेत्र चांगलं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये जर पाहिलं तर I C I C I bank आपल्याला चार पॉईंट सहासष्ट टक्क्याची वाढ झालेली पाहायला मिळते, अकराशे अठ्ठावन्नवर आलेली आहे. एक हजाराच्या आसपास आपण व्हिडिओ बनवला होता, त्यावेळेस खाली होती बँक, आता वर आलेली आहे. त्याच्यानंतर पुढची बँक जर बघितली तर कोटक बँक, ही बँकही मागं पडली होती, त्यावेळेस खरेदी करायला पाहिजे होतं. सोळाशेच्या जवळपास येऊन गेलेली आहे, आता सोळाशे चाळीसवर चालू आहे. एकतीस पॉईंट पंच्याऐंशी रुपयाची वाढ ह्याच्यामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. एक पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के ही आज वाढलेली आहे. ॲक्सिस बँक जर पाहिलं तर दोन पॉईंट सत्तेचाळीस टक्क्याची वाढ झालेली आहे, अकराशे अठ्ठावन्नवर ती आता आलेली आहे. A U small finance bank सहा पॉईंट एकावन्न टक्के वाढलेली आहे, एकोणचाळीस रुपयाची वाढ झाली, सहाशे अडोतीसवर ही आलेली आहे. त्याच्यानंतर अर्बन फायनान्स, वारंवार आपण ही बँक पाहिलेली आहे, दोन पॉईंट सात टक्के वाढलेली आहे, दोन हजार एकोणीसवर ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर इंडिगो पेंट, कालच्या व्हिडिओमध्ये आपण इंडिगो पेंट दाखवला होता, आज पॉईंट तीन पॉईंट तेहतीस टक्के छत्तीस टक्क्याची वाढ झालेली आहे आणि तेराशे एकोणसत्तरवर ट्रेड करत आहे. भारतीय शेअर बाजार आज एकोणतीस एप्रिल रोजी मोठ्या वाढीसह बंद झाले. बँकिंग शेअरमध्ये जोरदार वाढ आणि आशिया बाजारातून मिळालेल्या सकारात्मक संकेतामुळे सेन्सेक्स नऊशे एक्केचाळीस अंकाची उसळी घेतली, तर निफ्टी बावीस हजार सहाशेच्या पुढे वाढला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे दोन पॉईंट चाळीस लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. निफ्टी सेन्सेक्सचा जेवढा वाढलेला आहे त्याच्यापेक्षा कमी हा पोर्टफोलिओ आज वाढलेला आहे. तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जर बँकिंग फायनान्स क्षेत्रातल्या जर कंपन्या जास्त असतील तर तुमचा पोर्टफोलिओ हा जास्त प्लस झालेला आज पाहायला मिळतोय. किती प्लस होता, किती टक्के प्लस होता, सेन्सेक्सपेक्षा कमी होता का जास्त होता, तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आज ट्रेंटनं रिझल्ट जाहीर केलेले आहेत आणि चौदाशे पस्तीस करोड रुपये हा नफा तिनं आज नोंदवलेला आहे आणि मागच्या वर्षी जर पाहिला तर तो फक्त पाचशे चोपन्न करोडचा असलेला आहे. तर चांगला नफा, दोन अडीच पट नफा हिनं वाढवलेला आपल्याला इथं दिसून येते. ट्रेंट बघूया आज काय आहे तर, तर ही company F M C G क्षेत्रातली टाटाचा ब्रँड आहे आणि चौदा चार हजार तीनशे चौदावर ही ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. आज फ्लॅट क्लोजिंग आहे, पॉईंट एकवीस टक्के वाढलेला आहे. एक लाख त्रेपन्न हजार करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. स्टॉक स्टॉकचा पी एकशे अठ्ठेचाळीस आहे, आर ओ सी तेवीस पॉईंट चार, आर ओ ई एकोणचाळीस पॉईंट आठ, फेस व्हॅल्यू एकची आहे आणि प्रॉफिट ग्रोथ दोनशे एकोणपन्नास टक्क्याची आहे. प्रॉफिट हिचे चांगले वाढलेत म्हणून प्रॉफिट ग्रोथ इथं आपल्याला जास्त पाहायला मिळते.
ई पी एस बघा, ई पी एस चांगले वाढलेले आहेत इथं बघू शकता. आणि पी मीडियन पीच्या जवळ ट्रेड करत असलेला आपल्याला इथं दिसतोय. मीडियन पी जर पाहिला एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट आठ हा मीडियन पी आहे. सेल्स ग्रोथ दोन हजार तेरापासून दोन हजार एकशे करोडचे सेल्स बारा हजार तीनशे पंच्याहत्तरपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट मायनस सत्तावीस करोड होतं, ते आता चौदाशे सत्याहत्तर करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जबरदस्त आहे, इथं बघू शकता. डबल डिजिट आहे इथं प्रॉफिट ग्रोथ, तर इथं ट्रिप ट्रिपल डिजिट आलेली आपल्याला पाहायला मिळते. पण जेवढं प्रॉफिट इथं वाढलेलं आहे त्यापेक्षा शेअर तेवढा चाललेला आपल्याला इथं दिसत नाही, म्हणून अजूनही ही कंपनी वर जाऊ शकते असं आकडे दाखवत आहेत. रिझर्व दोन हजार आठशे करोडचं रिझर्व आहे, तर कर्ज हे जास्त आहे, चार हजार आठशे करोड कर्ज असलेला पाहायला मिळते. हा एक निगेटिव्ह पॉईंट ह्या कंपनीमध्ये पाहायला मिळतो. ऑल टाईम हायवर चालत असलेली ही कंपनी इथं बघू शकता चार हजार तीनशे चौदावर ट्रेड करत आहे. आणि मागच्या वर्षी तीस जानेवारीला इथं बघू शकता तीस जानेवारी तेवीस ही कंपनी अकराशे अठ्ठेचाळीस रुपयाला होती. आज जवळपास चार पटच्या जवळ ही कंपनी वाढलेली आहे एक वर्ष आणि जवळपास तीन महिन्यात. तर इतकी फास्ट ग्रोथ ह्या कंपनीनं आधीच दिलेली आहे, प्रॉफिट तर आत्ता आलेले आहेत. तर असे आधीच बातम्या ह्या मोठ्या लोकांना माहीत असतात आणि ती शेअर खरेदी करून ठेवतात. म्हणजे जो ग्रोथ होता कंपनीचा, जो वाढण्याचा तुम्ही इथं बघू शकता, ह्या लेवलला जो वाढण्याचा ग्रोथ होता तो इथून एकदम वाढ जास्त झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. चला पुढची कंपनी. सध्या तर ह्या कंपनीमध्ये कोणती म्हणजे खरेदी करण्याची संधी नाही. ऑल टाईम हायवर आपण खरेदी करत नाही कोणतीही कंपनी किती चांगली असली तरी. वरून डिस्काउंट पाहिजे पंधरा वीस टक्के तरी, त्याच्याशिवाय आपण कंपन्या खरेद खरेदी करत नाही. दुसऱ्या कंपन्या बरू भरपूर बाजारात आहेत ज्या की खाली स्वस्तमध्ये मिळत आहेत. चला पुढची कंपनी बघूया. हॅपी फोर्जिंग. फोर्जिंग क्षेत्रातली ही चांगली कंपनी, ऑटो कंपनी बनवणारी ही कंपनी आहे. नऊशे छप्पनवर ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते, इथं बघू शकता. आणि फोर्थ लार्जेस्ट मॅन्युफॅक्चरर आहे ही कंपनी. मार्केट कॅप जर पाहिलं तर नऊ हजार करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी त्रेचाळीस आहे, आर ओ सी सव्वीस पॉईंट दोन, आर ओ ई तेवीस पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दोन आहे आणि प्रॉफिट ग्रोथ सेहेचाळीस टक्क्याची आहे. त्यामुळे प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, प्रमोटर होल्डिंगही चांगली असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर सेल्स बघू. दोन हजार अठराला पाचशे पन्नास करोडचे सेल्स आहेत, बघू शकता. सातशे पन्नास, पाचशे अठ्ठावन्न, पाचशे पंच्याऐंशी दोन वेळेस कमी झालेले आहेत आणि आठशे साठ आणि आता अकराशे सत्त्याण्णव, जवळपास बाराशे झालेले आहेत. नेट प्रॉफिट अठ्ठावन्न करोड, पंच्याण्णव करोड, ऐंशी, शहाऐंशी, आता एकशे बेचाळीस आणि दोनशे, म्हणजे अठ्ठावन्न करोडचं प्रॉफिट दोनशे करोड म्हणजे चारपट झालेलं आहे ह्या सहा वर्षामध्ये.
कंपाऊंड सेल्स ग्रोथ बघा, कंपाऊंड प्रॉफिट ग्रोथ बघा, इथं दिसेल डबल डिजिट आणि चांगली आहे. आपल्याला नवीन कंपनी लिस्ट झालेली असल्यामुळे इथं आपल्याला आकडे दिसत नाहीत, पण आपल्याला प्रॉफिट ग्रोथपेक्षा इथं जास्त सी ए जी आर मिळू शकतात. त्यामुळे कंपनी आपल्याला चांगले सी ए जी आर भविष्यामध्ये मिळवून देऊ शकते. रिझर्व्ह जर पाहिलं तर नऊशे सत्तर करोडचं रिझर्व्ह आहे, तर कर्ज आहे दोनशे एकोणीस करोडचं. त्यामुळे रि रिझर्व्हपेक्षा कर्ज कमी असलेलं पाहायला मिळते. चार्ट बघू शकता, जिथं लिस्ट झाली इथं लिस्ट झालेली कंपनी आपल्याला पाहायला मिळते एक हजार चाळीसच्या आसपास, पण आज आपल्याला नऊशे पंचावन्नवर ती मिळत आहे. खाली जेव्हा मार्केट पडलं होतं त्यावेळेस ती साडेआठशेच्या आसपास आलेली आपल्याला इथं पाहायला मिळते, साडेआठशेच्याही खाली आलेली आपल्याला इथं पाहायला मिळते आणि आता नऊशे पंचावन्नवर ही कंपनी ट्रेड करत आहे. कुणाला ही कंपनी चांगली वाटली तर ही कंपनी तुम्ही ठेवू शकता, भविष्यामध्ये चांगले पैसे ही कंपनी बनवून देऊ शकते. पुढची कंपनी जर पाहिली तर रामकृष्णा फोर्जिंग ही कंपनी चांगली आहे. ही ऑटो कंपाऊंड कंपाऊंड बनव बनवणारी कंपनी आहे आणि ह्या कंपनीचं तुम्ही इथं बघू शकता की दोन किलोपासून दोनशे किलोपर्यंत वजनाचे हे मोठे क्रँकशाफ्ट ही म्हणजे मोठ्या मोठ्या मशिनीला लागणारे हे पार्ट आहेत, ते ही कंपनी ते बनवत असते. सातशे चौसष्टवर ही सध्या ट्रेड करत आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर तेरा हजार करोडचं मार्केट कॅप असलेलं आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा पी त्रेचाळीस आहे, आर ओ सी अठरा पॉईंट पाच, आर ओ ई स वीस आहे आणि फेस व्हॅल्यू दोन आहे. प्रॉफिट ग्रोथ एकोणीस पॉईंट नऊची आहे. प्रमोटर होल्डिंग त्रेचाळीस असलेली आपल्याला पाहायला मिळते. हे सगळं वर चांगलं आहे. ई पी एस चांगले वाढलेले आहेत, इथं बघू शकता ई पी एस मस्त वाढलेले आहेत आणि पी आपल्याला मिडियन पीच्या जवळ ट्रेड करत असलेला इथं पाहायला मिळतंय. म्हणजे कंपनी महाग नाही, भविष्यामध्ये चांगले पैसे ही कंपनी बनवून देऊ शकते. सेल्स पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत, चारशे पाच करोडचे सेल्स तीन हजार आठशे तेवीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आली, म्हणजे जवळपास दहा पट ह्या ह्या कंपनीनं सेल्स वाढवलेले आहेत. नेट प्रॉफिट आठ करोडचा आहे तर तीनशे सोळा करोडपर्यंत कंपनी घेऊन आली, म्हणजे प्रॉफिट हे किती पट वाढलं तुम्ही इथं बघू शकता, आठ चौक बत्तीस म्हणजे चाळीस पट प्रॉफिट वाढलेलं आपल्याला इथं दिसून येत आहे. सेल्स ग्रोथ प्रॉफिट ग्रोथ तुम्ही इथं बघा चांगली आहे आणि stock price C A G R आहे दहा वर्षाचे एक्केचाळीस टक्के आहेत, पाच वर्षाचे पन्नास टक्के आहे, तीन वर्षाचे सत्याऐंशी आणि चालू वर्षामध्ये एकशे पस्तीस आहे. आपण सव्वीसचा जरी सी ए जी आर मिळाला तरी ती कंपनी चांगली मानतो, कारण सव्वीसचा सी ए जी आर दहा वर्षामध्ये कंपनी आपण लावलेले पैसे दहा पट करते, तर त्याच्यापेक्षा ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून दिलेला इथं दिसत आहे.
रिझर्व्ह जर पाहिलं तर रिझर्व्ह बघू शकता, पंधराशे बारा करोडचं रि कर कर करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर पंधराशे एकसष्ट, म्हणजे रिझर्व्ह आणि कर्ज जवळपास सारखंच आहे. चार्ट बघू शकता, कंपनी आता वरच्या ट्रेंड लाईन जी ओढलेली आहे तिला टच करत आहे आणि इथून वारंवार प्रॉफिट बुकिंग झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते. तर कदाचित प्रॉफिट बुकिंग झाली आणि कंपनी पुन्हा जर खाली आली आणि सहाशेच्या आसपास आली तर गुंतवणुकीला ती एक चांगली संधी होऊ शकते. पुढची कंपनी बघूया, सी I automotive. He auto company बनवणारी कंपनी आहे आणि मार्केट कॅप जर पाहिलं तर अठरा हजार करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा पी तेवीस आहे, म्हणजे पी काय महाग नाही. आर ओ सी अठरा, आर ओ ई चौदा, फेस व्हॅल्यू दहा, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ एक हजार बेचाळीस टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे, म्हणजे ह्या कंपनीचे प्रॉफिट जबरदस्त वाढलेले आपल्याला इथं दिसत आहेत. आणि प्रमोटर होल्डिंग पासष्टची आहे, म्हणजे वर हे सगळं चांगलं आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस बघू शकता चांगले वाढलेले आहेत. मीडियन पी जो आहे एकवीस पॉईंट सात, मीडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे, त्यामुळे कंपनी महाग नाही. सेल्स ग्रोथ बघू, दोन हजार दोनशे सोळा करोडचे सेल्स आपल्याला इथं पाहायला मिळते मार्च दोन हजार तेराला. आता नऊ हजार दोनशे ऐंशी करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. आणि नेट प्रॉफिट मायनस एकशे चौदा करोड होतं, मायनस एक्क्याऐंशी करोड, मायनस अठ्ठ्याहत्तर करोड. आता गेल्या वर्षी मायनस होतं, म्हणून आता आता जे प्रॉफिट नोंदवलेलं आहे ते अकराशे पंचवीस करोडचं प्रॉफिट आहे, म्हणून आपल्याला प्रॉफिट ग्रोथ तिथं तशी दिसत होती. इथंही तुम्ही बघू शकता प्रॉफिट ग्रोथ कशी आहे, तर इथं बघा ही सेल्स ग्रोथ आहे, ही प्रॉफिट ग्रोथ आहे. चालू वर्षामध्ये मागच्या वर्षी मायनस असल्यामुळं चालू वर्षामध्ये जे प्रॉफिट आहे ते एक हजार बेचाळीस टक्क्याचं आहे. पण इकडं जे आपल्याला प्रॉफिट ग्रोथ आहे त्याच्यापेक्षा stock price C A G R जो आहे तो आपल्याला कमी दिसतोय, म्हणजे भविष्यामध्ये ही कंपनी अजून चालू शकते. तर ही कंपनी चांगली आहे, भविष्यामध्ये चांगला पैसाही बनवून देऊ शकते. रिझर्व्ह जर पाहिलं, इथं बघू शकता रिझर्व्ह पाच हजार करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज पाहिलं तर आठशे पंचावन्न करोडचं कर्ज आहे, त्यामुळं कर्जही या कंपनीवर काही जास्त नाही. चार्ट बघा, मागं जेव्हा कंपन्या पडल्या होत्या त्यावेळेस ती खाली आली होती बरीच, जवळपास चारशेच्या जवळपास आलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. त्यावेळेस गुंतवणुकीत संधी होती, हा सपोर्ट तिनं घ्यायला पाहिजे होता, पण ब्रेक करून ती खाली आली होती, पण आता वर आलेली आहे, चारशे पंच्याऐंशीवर ही ट्रेड करत आहे. वरूनही अजून चांगलं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळतं. तर ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. इथं पाचशेच्या आसपास प्रॉफिट बुक बुकिंग झालेली आपल्याला वारंवार दिसत आहे. इथं बघू शकता वारंवार प्रॉफिट बुकिंग झालेली आहे. कदाचित आता पुन्हा प्रॉफिट बुकिंग झाली आणि तो जर पुन्हा चारशेपर्यंत आला, चारशे चाळीसपर्यंत आला तर एक चांगली संधी ह्या कंपनीमध्ये आपल्याला शेअर खरेदी करण्याची मिळू शकते. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपण रोज ज्या नवीन नवीन कंपन्या बघत असतो त्या सगळ्याच खरेदी करायची गरज नाही. तुम्हाला ज्या क्षेत्रातल्या कंपन्या आवडतात त्या क्षेत्रातल्या चांगल्या प्रॉफिट ग्रोथ असलेल्या, चांगल्या सेल्स असलेल्या कंपन्या ठेवा. पंधरा वीस पंचवीस शेअरचा एक चांगला पोर्टफोलिओ बनवा, जो की भविष्यामध्ये तुम्हाला चांगले रिटर्न देऊ शकतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.